Navi Mumbai तील शाहबाज गाव येथील राहणारे कल्पेश कुंभार यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांवर प्रत्युत्तर देताना म्हटलंय की माझ्यावर केलेले सगळे आरोप खोटे आहेत आणि मला बदनाम करण्याचा प्रयत्न यामागे असल्याचं त्यांनी म्हटलंय. दरम्यान भारती वाडेकर या महिलेने आरोप केले आहेत की शाहबाज गावमध्ये त्यांच्या वडिलोपार्जित जमीन होती, यावर कल्पेश कुंभार यांनी कब्जा केला आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना कल्पेश कुंभार यांनी म्हटले की मी त्या जमिनीवर कब्जा केला नाही, तर तेवीस लाख रुपये देऊन त्यांच्याकडून ती जमीन खरेदी केली आहे. त्याचसोबत जमिनीसोबत झालेल्या व्यवहाराचा सगळे कागदपत्र माझ्याकडे आहेत. त्याचसोबत त्यावर भारतीसह अनेक लोकांचे सही सुद्धा यावर आहेत. आपण पाहूयात हे नेमकं प्रकरण काय आहे.
मी एक यूट्यूब चॅनलला न्यूज बघ बघितली होती. त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की जी भारती वाडेकर आहे तिला आम्ही पेमेंट वगैरे दिला नाही आहे. ॲक्च्युली तिला आम्ही दोन हजार तेरामध्येच पेमेंट दिला होता. हे सगळे कायदेशीर जे डॉक्युमेंट आहेत, तिची सहीही आहे या डॉक्युमेंटवर, रजिस्ट्रेशन केलेलं आहे तिने आहे. आणि यानंतर एखाद्या फेक चॅनलवर या सगळ्या न्यूज पसरवल्या गेल्या, माझ्या नावाची बदनामी केली आणि या राजकारणाचा सगळा हा विषय आहे. त्यामुळे हा जो चॅनल आहे यांनी कुठलीही शहानिशा करताना न करता यांनी माझी बातमी दाखवलेली आहे. त्यामुळे मला खूप मानसिक त्रास झाला आणि या चॅनलच्या विरोधात मी पोलिसात तक्रार करणार आहे, वाडेकर मॅडमच्या विरोधात तक्रार करणार आहे आणि मी आबरू नुकसानीचा दावा दाखल करणार आहे.
सर, एकूणच काय प्रकरण आहे, याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली आमचं तिथं जुनं घर होतं, त्यामध्ये भारती वाडेकरच्या वडिलांचं नाव होतं. त्या त्यांच्या मोबदल्यात आम्ही त्यांना दोन हजार तेराला तेवीस लाख रुपये देऊ केले होते आणि त्यांचं रजिस्ट्रेशनही केलेली आहे. त्यांचा तुर्भ्याच्या तलाठी ऑफिसमधून आम्ही नावही काढलं होतं. त्यानंतर आता इलेक्शनच्या टायमाला या खोटे सगळ्या खोटी सगळी बातमी पसरवली गेलेली आहे आणि कोणाला काही जर असं असेल भारती वाडेकरने, ही तिची सही आहे बघा, हा तिचा फोटो आहे आणि ही माझी फक्त बदनामी करण्याचा डाव आहे बस.
सर, एकूण किती तुम्ही त्यांना पैसे दिलेले?
आम्ही त्यांना तेवीस लाख रुपये दिलेले आहे आणि पूर्ण व्हाईट पेमेंट त्यांना दिलेला आहे.
तुमची मागणी काय असणार आहे यापुढे?
हा जो मला मानसिक त्रास झाला आहे याला फक्त तो यूट्यूब चॅनल जबाबदार आहे. त्यांनी कुठलीही शहानिशा करता न करता ही बातमी लावलेली आहे. त्याच्या विरोधात मी आबरू नुकसानीचा दावा करणार आहे आणि रितसर पोलिसात कंप्लेंटही देणार आहे आणि मला सगळ्यांनी न्याय द्यावा हीच माझी नम्र विनंती.
सर जी, जिस तरीके से आप बोल रहे हैं मानसिक अ, त्रास आपको हो रहा है, क्या आपको कोई किसी तरीके का कॉल वगैरह आया जिससे आपको तकलीफ हो रही है?
अभी इलेक्शन के माहौल में मेरे को बहुत कॉल आ रहे हैं और ये इलेक्शन का ही एक भाग है और बहुत जन ने मेरे को फ़ोन भी किया है कि ऐसा ऐसा हम करते हैं, तुम इधर आ जाओ, उधर आ जाओ, ऐसा बात कर रहे हैं सब.
ऐसा वैसा क्या खुल के आप जरा बताएं कि ऐसा वैसा क्या बोल रहे हैं?
ये जो न्यूज़ दिया है ये पूरा फेक है, मेरे को डराने के लिए दिया है.
हम्म. हम्म. हम्म.
इलेक्शन का माहौल है और मैं एक राजकारणी हूँ, मैं एक राजकीय पार्टी का एक सदस्य हूँ, इसके वजह से सब मेरे को ये त्रासला काय बोलतात,
हम्म. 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 तो क्या आपको किसी तरीके का
तकलीफ तक तकलीफ दे रहे <laughs> तकलीफ दे रहे.
अब मराठी में पूछो ना, इसलिए मैं.
सकाळी न्यूज समजली, त्यानंतर मी त्यांना फोन केला, असं असं आहे. ते म्हणतात का ती चुकून न्यूज आलेली आहे, असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यांनी न्यूज देताना मला एकदा विचारायला पाहिजे होतं का पेपर आहेत का तुमचे, हे पूर्ण माझी तर पेपर आहे आणि त्यांची फसवणूक झाली असावी, त्यांना काही वेगळा सांगण्यात आला असावा, त्यामुळे त्यांनी न्यूज लावली असेल. साहेब, ती कधी आमच्या इथं आलीच नाही. आम्ही स्वतःने तिला तेवीस लाख रुपये देऊ केले. मारपीट झाली असेल तर काहीतरी पोलीस कंप्लेंट केलेला असेल ना त्यांच्या इथं, त्यांनी दाखवावा. असं काही नाही, ती धादांत एकदम खोटी बोलते आणि बिनबुडाचे सगळे आरोप आहेत माझी प्रतिमा मलिन करण्यासाठी.
Awaaz Todayसाठी पंकज बेनवंशी, Navi Mumbai.